नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर चोरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, पंतप्रधानांचा इशारा. विमुद्रीकरणानंतर 1 लाखापेक्षा जास्त कंपन्यांची नोंदणी रद्द झाल्याची दिली माहिती. वस्तू आणि सेवा कर विभागाच्या सर्व 41 कार्यालयांमध्ये जीएसटी सुविधा केंद्र कार्यान्वित. अन्नधान्याचा काळा बाजार करणाऱ्यांवर राज्य शासन मोक्का अंतर्गत कारवाई करणार. आणि महिलांच्या आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात लढत. नमस्कार. बातम्या विस्ताराने. कर चुकवेगिरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आहे. ते काल नवी दिल्ली इथे अखिल भारतीय सनदी लेखापाल संघटनेच्या 68व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. विमुद्रीकरणाचा निर्णय म्हणजे अर्थव्यवस्थेचं सफाई अभियान होतं असं ते यावेळी म्हणाले. यातून जमा झालेल्या माहितीची छाननी सुरू असून त्यातून 3 लाखांहून अधिक कंपन्यांचे व्यवहार संशयास्पद असल्याचं उघडकीला आलं आहे अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. 1 लाखांहून अधिक संशयित कंपन्यांची नोंदणी रद्द करण्यात आली असून 37,000 बनावट कंपन्यांवर लवकरच कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यामुळे वित्तीय इतिहासाची नवीन सुरुवात झाली असून या इतिहासात सनदी लेखापालांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. जीएसटीमुळे देशाच्या एकूण सकल उत्पन्नात 4% वाढ होऊ शकेल असं त्यांनी मुंबईत एका कार्यक्रमात बोलताना स्पष्ट केलं. जीएसटीमुळे वाहतूक खर्च तसंच इतर खर्च कमी होऊन उद्योगांना चालना मिळेल असा विश्वास केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. जीएसटी कर प्रणालीमुळे महसूल उत्पन्नात वाढ होईल तसंच अर्थव्यवस्था आणि मेक इन इंडियाला चालना मिळेल असं संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांनी सांगितलं. राज्यातल्या वस्तू आणि सेवा कर विभागाच्या सर्व 41 कार्यालयांमध्ये जीएसटी सुविधा केंद्र कार्यान्वित झाल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. मुंबईत विक्रीकर विभागाचं वस्तू आणि सेवा कर विभाग तसंच विक्रीकर भवनाचं वस्तू आणि सेवा कर भवन असं नामकरण काल मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. संपूर्ण राज्यासाठी एक सामायिक कॉल सेंटर सुरू करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. जीएसटी विभागाच्या वांद्रे इथल्या कार्यालयात मुख्य सुविधा केंद्र सुरू करण्यात आलं असून या ठिकाणी 9 मदत कक्षांची स्थापना करण्यात आली आहे.
तसंच माझगाव इथेही 3 मदत केंद्र सुरू करण्यात आली असल्याचं ते म्हणाले. जीएसटी हा देशाला सशक्त करणारा एक विचार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यावेळी उपस्थित होते. अन्नधान्याचा काळाबाजार करणाऱ्यांवर MTD आणि मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा इशारा अन्नधान्य वितरण मंत्री गिरीश बापट यांनी दिला. अहमदनगर जिल्ह्यातल्या राळेगणसिद्धी इथे बायोमेट्रिक प्रणालीने पहिल्या अन्नधान्य वितरणाचा शुभारंभ काल ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी बापट बोलत होते. राज्यात कोणीही उपाशी राहू नये यासाठी सरकारने बायोमेट्रिक प्रणालीने अन्नधान्य वितरण सुरू केलं असल्याचं बापट यांनी सांगितलं.
ह्या राज्यातला कोणीही गरीब माणूस हा अन्ना वाचून भुकेला राहता कामा नये. त्याच्या पोटात दोन घास जायलाच पाहिजेत आणि ते केंद्राने दिलेले 2 रुपये 3 रुपये दराने. मधल्या काळात काही अपप्रवृत्ती याच्यात डोकं घालून याचा काळा बाजार करणं, खोट्या पावत्या करणं, मिलमध्ये पाठवणं, रवा करणं, इडलीचं पीठ करणं आणि मग काही ह्याला सिस्टीम नव्हती. आता हे सगळं संगणीकरणात ITच्या मार्फत आपण आणलंय, त्यामुळे आता कोणाला ह्याच्यात चोरी, लांडी, लबाडी करता येणार नाही.
सुधारित प्रणालीचा अवलंब केल्याबद्दल अण्णा हजारे यांनी समाधान व्यक्त केलं. मुंबईत शांतता क्षेत्र असलेल्या भागात ध्वनिक्षेपकाच्या वापरावर मुंबई उच्च न्यायालयाने घातलेल्या बंदीला शिवसेनेसह अनेक गणेशोत्सव मंडळांनी विरोध दर्शवला आहे. मुंबईत सुमारे 80% गणेशोत्सव हे शांतता क्षेत्रातच होत असल्याने धार्मिक बाब लक्षात घेऊन ही बंदी मागे घ्यावी अशी मागणी शिवसेनेने केल्याचं शिवसेना नेते आमदार अनिल परब यांनी आयोजित मुंबईत पत्रपरिषदेत सांगितलं. यंदाच्या गणेशोत्सवाच्या काळातल्या संभाव्य अडचणींवर चर्चा करण्यासाठी शिवसेनेने पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी बैठक घेतल्याचंही परब म्हणाले. मुंबईत किनारी भागालगत उभारल्या जाणाऱ्या प्रस्तावित महामार्गासाठी तीव्रांची कत्तल होणार हे स्पष्ट आहे. या तीव्रांची अन्य ठिकाणी लागवड करणार असल्याचा दावा भाजपा मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी केला आहे. मात्र ही लागवड नक्की कुठे केली जाणार याची माहिती सरकारने द्यावी अशी मागणीही परब यांनी केली. मुंबईतल्या गोरेगाव इथल्या आरे कारशेडलाही शिवसेनेचा विरोध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बंजारा समाजाच्या उत्थानासाठी स्थापन करण्यात आलेल्या रेणके आयोगाच्या शिफारसी 9 वर्ष उलटून गेल्यावरही सरकारने अद्याप लागू केलेल्या नाहीत, ही दुर्दैवाची बाब आहे अशी संतप्त प्रतिक्रिया संघटनेचे अध्यक्ष राकेश जाधव यांनी व्यक्त केली आहे.
या शिफारसी सरकारने तातडीने लागू कराव्यात या मागणीसाठी जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव तहसील कार्यालयावर बंजारा समाजाने काढलेल्या मोर्चात ते बोलत होते. या मोर्चात रेणके आयोगाचे अध्यक्ष बाळकृष्ण रेणकेही सहभागी झाले होते. इतर मागासवर्गीय आणि भटक्या विमुक्तांसाठी ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत राखीव जागा असाव्यात, स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावं, प्रत्येक गाव तांड्याला महसूल दर्जा मिळावा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. शेती आणि शेतकऱ्यांप्रती समाजाने संवेदनशीलता बाळगण्याची गरज असल्याचं ज्येष्ठ साहित्यिक आसाराम लोमटे यांनी सांगितलं. लातूर इथे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप नणंदकर यांच्या शेतीविषयक लेखसंग्रह शिवारगाथा या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी समस्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने मांडणी होत नसल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातल्या कृषी जीवनातला प्रक्षोभ शेतकरी संपाच्या निमित्तानं समोर आला आणि आज महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना असं वाटतं की डॉक्टर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी जर झाली तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं दारिद्र्य निश्चितपणे दूर होईल, संबंध देशभरातल्या शेतकऱ्यांचं दारिद्र्य दूर होईल. परंतु मला असं वाटतं की महात्मा ज्योतिराव फुल्यांनी 1883 साली शेतकऱ्याच्या आसूडमध्ये सुधारणांचे जे उपाय सांगितले होते शेतकऱ्यांवरच्या दारिद्र्याच्या संदर्भातले, यांची जर आजवरच्या सगळ्या सरकारांनी नोंद घेतली असती तर आज आपल्याला डॉक्टर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करा असं आग्रहीपणे सांगण्याची आवश्यकताही उरली नसती.
अध्यक्षस्थानी असलेले वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही व्यंकटेश्वरलू यांनी भारतातील शेतकरी अल्पभूधारक असल्याने त्यांच्या समस्या सोडवणं अवघड असल्याचं मत व्यक्त केलं. शेती क्षेत्रातील समस्या नेमक्या काय आहेत याबद्दल चर्चा व्हावी म्हणून शिवारगाथाचं लेखन केल्याचं प्रदीप नणंदकर यांनी सांगितलं. वसंतराव नाईक कृषी संशोधन आणि ग्रामीण विकास प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा सामायिक पुरस्कार भारतीय ॲग्रो इंडस्ट्रीज फाउंडेशनचे डॉक्टर गिरीश सोनी यांना, तर कृषी पुरस्कार बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर तपस भट्टाचार्य यांना कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी इतर 11 प्रकारांमध्ये 10 व्यक्ती तसंच 2 संस्थांनाही सन्मानित करण्यात आलं. 1972च्या दुष्काळात रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून वसंतराव नाईक यांनी राज्यातल्या जनतेला काम दिलं, तसंच राज्याला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचं श्रेय नाईक यांनाच जातं असं फुंडकर यांनी सांगितलं. पुण्यात ईद मिलन आणि सूफी संगीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांनी सूफी संगीताचा आनंद घेतला.
खाली के कुल है तू इसमें का गुल है तू, इसमें क्या गुफ्तगू, सारे आलम को है तेरी जुस्तजू, सारे आलम को है तेरी जुस्तजू, तेरी जलवागरी है आया चार सू, तेरी जलवागरी है आया चार सू, तेरी जलवागरी है आया चार सू, तेरी जलवागरी है आया चार सू.
या कार्यक्रमाला माजी गृहमंत्री भाई वैद्य, युक्रांदचे कुमार सप्तर्षी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अंकुश काकडे उपस्थित होते. क्रिकेट. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात लढत होणार आहे. भारताने सलामीच्या सामन्यात यजमान इंग्लंडवर 35 धावांनी विजय मिळवला होता, तर दुसऱ्या सामन्यात वेस्ट इंडिजवर 7 गडी राखून शानदार विजय मिळवला होता. या दोन्ही विजयांमुळे भारतीय संघाचा आत्मविश्वास दुणावला आहे. आसाममध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आल्यामुळे 8 जिल्ह्यातल्या हजारो लोकांना पुराचा फटका बसला आहे. आसाममध्ये जलमय झालेल्या करीमगंज आणि बिश्वनाथ जिल्ह्यात मदत आणि बचाव कार्य जोमाने सुरू आहे. अनेक गावांचा संपर्कही तुटला आहे. हिमाचल प्रदेशमध्येही मुसळधार पाऊस होत असून अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. तसंच काही गावांचा संपर्कही तुटला आहे. राज्यात मुंबई शहर तसंच उपनगर आणि ठाणे पालघर जिल्ह्यात रात्रीपासून अधूनमधून जोरदार पाऊस सुरू आहे. कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. वैभववाडी तालुक्यामध्ये कोकीसरे या गावात विद्युत तार कोसळून एका शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर चोरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, पंतप्रधानांचा इशारा. विमुद्रीकरणानंतर 1 लाखापेक्षा जास्त कंपन्यांची नोंदणी रद्द झाल्याची दिली माहिती. वस्तू आणि सेवा कर विभागाच्या सर्व 41 कार्यालयांमध्ये जीएसटी सुविधा केंद्र कार्यान्वित. अन्नधान्याचा काळाबाजार करणाऱ्यांवर राज्य शासन मोक्का अंतर्गत कारवाई करणार. आणि महिलांच्या आयसीसी विश्वचषक क्रिकेट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.